ए बरे, आज सकाळ काय मोठा गिरायक लागणार आंबान.
अगं ते कोणतं आंबा?
हा ए बरी, अरे तुमला आंबा आहेत का?
अगं मुलींना विचार आहे का?
पोरींकडे आंबा काही नाही.
काय नाही.
तुला पैसे
अगं मुलींजवळ नाही तर माझ्याकडे कुठून असणार ग?
एक अर्धा थांबली दे चला.
अगं नाहीये.
अ बाबा, पोरींकडे आंबा काही नाही.
हा, मुलींकडे आंबे नाहीत मग?
नाही मनापा दोन होतात, पण मना आंबा असा दाबी दाबी कोया घ्यात निसती.
हा, म्हणजे असे दाबून दाबून काय केलं निष्ठ मग?
निसता काताडा आहे तर तुला चालावत नाही.
हा बरोबर, बोल ना ग.
एक काम कर ना, चालू चालू म्हणा ज्यूस पे ना.
ए,
असं मारा मार नको करू जा.
अरे म्हातारे, मग मला का तुझ्या ज्यूस पाजते का ग?
हा अरे आंबा आहे.
तुला आंबा बोललो का?
हा हा
तुला आंबा नाही बोललो मी, तुला थांबा बोललो. थांबा थांबा म्हणजे तुला कळत नाही.
आणि तांबा म्हणजे ए
अगं थांबा म्हणजे स्टॉप, बस बस स्टॉप नाही, S T O P stop.
बस स्टॉप येतो काय? हा हा एस टी वर चढा मग स्टॉप.
जर तुला कळणार नाही.
हा हा
ए म्हातारे, सोळा हजार एकशे आठ धरुणी सर्व माग सोडणे आय मागे कुठे निघालात?
मुताले मुताले चालस का?
म्हणजे तू मुताला जाते का? तुला जायचं मी मुलींसोबत जाय ना ग.
अरे चवण्यास मुत या
हे बरोबर नाही म्हणत का? हे कसे म्हणतात ग?
ते बटी सण उभ्या उभ्या सोड दे.
आणि तू ग म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
Gokulbai
गोकुळ बाई हे कशी असते ग?
buy one get one free combo.
म्हणजे कांबो बाय व्यंकट बरं असो.
हा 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 तुला ओळखायला तुला काय ठेवलं होतं का?
ए म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
म्हणजे तुम्हाला लपडा नाही.
अगं तसं नाही ग बावराट.
हा हा
हे बघ, वडकाला का ठेवण्याची गरज असते का?
मा हा नाही.
अगं नाही, तुम्हाला अशी ओळखणार नाही. मी तुला माझी काहीतरी एखादी खूण दाखवतो, म्हणजे तुम्हाला लगेच ओळखून घेशील.
हा असं जावतो दोन्ही खून.
मग बघ मग,
हा अरे दोन्ही खून आहे उन ध्यान मा.
ही माझी खूण आहे. आलं का लक्षात?
हा वय ग.
आलं ना? ओळखलं ना?
हा तू तोच आहे ना कोंबडी पारा मांडा चेक करस.
सांग मग कोण ग? अगे म्हात आहे, मी का कोंबडी फार मध्ये अशी अंडी चेक करतो का ग?
अशी तर कामले.
अगं नाही ग बावरट.
हा हा
हे बघ, ह्या करंगडीचा आणि अंडी चेक करण्याचा काय संबंध ग?
अरे लय मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
दरी कोंबडी का करचे एक, दरी कोंबडी का करचे
ए, हे का असे बोट घालायची कामं करतो का?
अशी तर दोनशे रुपये रोज रोज.
अगं नाही ग बावरट. हे बघ, ह्या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
हा हा करंगलीवर गोवर्धन पर्वत आणि दोन्ही उचला आता.
करंगडीवरती गोवर्धन पर्वत मीच उचलला होता.
अर्धा दगड जर उचलायला गेलं तर पाच बटू मदत लागत नाही, आणि तू एवढू शकतो एवढं मोठं पर्वत शक्य नाही.
हा, म्हणजे शक्य नाही तुला माझ्यावरती सापडत नाही.
विश्वास बसत नाही आपले. ए ए हा
मग तुला माझे दुसरं कोण दाखवू? हे बघ मग, बघ
वय का
ओळखलं का? ओळखलं ना?
मग ऊस तोड्या तू.
सांग मग.
बट्टा पडी गया तू ना घरी लाग ना.
अगं हे बावळट, मी तुला बोलून बोलून थकून गेलो.
हा?
मी का तुला ऊस चढा दिसतो का?
तू ऍक्शन बरी भारी करस ना.
अगं नाही ग म्हातारे, हे बघ, मी अंडी नाही चेक करत किंवा मी ऊस तोडा नाही.
हा? हा. मग?
अगं मी कोण आहे?
कोण?
वृंदावनाच्या ठाई कळंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना तोच मी बन्सीलाल ग.
काय झाडा हा? तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
ए बरी आहे.
वाव.
अरे बावरी बास देखी का नाही आवडीचे.
नाही काय नाही, केवढी आहे?
एवढे का बासरी असते का?
मग आम्ही देखेल का तू नाही कामले.
बघितले नाही माझी बासरी बघ.
एवढी बासरी आहे, एवढी बासरी.
हा.
काय ते बासरीला सात शिंगार, काय ते बासरीला आजूबाजू दोन गोंडा.
काय त्या बासुरी तसा शिंगार?
मग काय
काय त्या बासुरीला आजूबाजूला दोन गोंडे?
काय त्या जाटा?
अगं हे म्हातारे, त्या काय असा जटा वाजत का ग?
हा? अरे मग ते काय उडी राहत
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणत्या.
मग? हा रेशमी पिसारा.
काय त्या रेशमी पिसारा?
मग भाऊ बासरी वाजायला लढत ना भाऊ ना गोंडा जटा कशा करतात असं लुटू लुटू लुटू.
हा. कशा ग?
अगं हे नालायक, माझ्या बासरी जटा असा लुटू लुटू करतात का ग?
हा? मग तू शांत बासरी वाजवस का?
अगं हे म्हातारे, तू खरं मला ओळखत नाही का?
हा. ए, ए, हा?
हे बघ, कोण आहे मी?
कोण?
मी देव आहे देव.
वय कोण म्हशी धरण मेन फिरायला वय
काय म्हणला ग बाबा?
ते म्हणे मी.
देव म्हणे देव.
<laughs> हा ना.
तोंड पाहिले का आरशात? अगं ज्याने उठाव तरी देव म्हणा.
ए.
मावशी, काल कुंजवनात देव पाहिले, ते देव कसे?
कशा होते होते?
विठेवरी उभी, कटेवरी हात.
हा विटेवर उभे, कटेवर हात होतात.
ओय कटकुडेत.
काय तीन पेन शॉर्ट करता बाई घ्या.
अगं इथं.
कटेवर हात आडे राहत.
हा पायी पद्म.
बाई पद्मधावरी पद्म.
पद्म बघते का?
हा मग पद्मधाव होता वय कौसू तू
तुला माझ्यावरती विश्वास नाही का? बघ मग
बाई. हा काहीच नाही काय काय सगळे ऐ या पायात काही नाही.
पद्म बघ.
त्या पायात काय नाही, मग त्या पायात बघ ना ग.
हा हा. तो पाय धाव, तो पाय धाव.
हा हा पाय दाखवू.
हा
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू देव आहे ना, तसाच उभा राह तो पाय धाव ना.
हो ना. अगं हे म्हातारे, अगं मी दाखवला असता, परंतु मी ह्या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
हा हा कलयुग ना देऊ नाही तू.
मग
तू या अर्जन नऊ सागर ना पुरा ते फरदडदारू ना देव आहे दादा. ए शे बर असे ते भरपूर येते बकरे सारी तरी.
काय ग?
पद्म आहे का ते?
कोण आहे तू?
तुम्हाला ओळखत नाही.
हा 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 कोण?
अगं सोपं आहे. अगं मी कोण आहे? मी कृष्ण आहे, कृष्ण.
बापरे तू कृष्ण आहे?
हा,
तू तर एवढाच होता इथला वाडी या. को म्हण आलं लुलू गुलू लुलू को म्हण नुकतू चुडू को म्हण सोन पापडू कोण आहे बेटा?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
मला नाही माहित का?
नाही ना.
मी आहे ना तू माहिती देव की बेटा कृष्णा.
कोण ग? हा बोल ना ग.
ए बेटा कृष्णा चल दोन तीन गोट पिले.
अगं हे बावरट म्हातारे कुठले ना आलाय.
हा.
अगं मला का तुझ्या दोन टून गोत पासती होय?
ले ना पी.
मी का तुला लहान दिसतो का?
मग काय आहे, तुम्ही माही नाही का?
बावरट, तू माझी आई होती का?
मग
नालायक कुठली, तू खरं मला ओळखत नाही.
अह.
बघ कोण आहे मी, कोण आहे?
कोण?
वासुदेव सुखदेव कौलाचा अनुवर्धन, देवकी पोटी पुत्र.